Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की विक्रांतने काव्या आणि पार्थ यांना फ्रेंडशिप बँड बांधायला सांगितलेलं असतं. आता रूममध्ये आल्याबरोबर काव्या पार्थच्या मागे लागते. ओ देशमुख, घ्या ना प्लीज बांधून. बांधते ना मी, हे फक्त बांधून तर घ्यायचं आहे आपल्याला, असं म्हटल्यानंतर पार्थ आता म्हणतो मला बांधायचं नाही. काव्या म्हणते हो त्यात काय एवढं, सगळेजण तुम्हालाच विचारतील तुमची भांडणं झाली आहेत का, पटत नाही आहे का, तुम्ही का नाही फ्रेंडशिप बँड बांधलं, हे जस्ट फ्रेंडशिप बँड तर आहेत ना, उत्तरं खाली जाऊन उत्तरं देण्यापेक्षा एक बांधून मोकळं झालेलं बरं आहे ना, असं जेव्हा काव्या पार्थला म्हणते तेव्हा पार्थ उठतो आणि म्हणतो तुम्हाला हे सगळं सोपं असेल परंतु मी हे बँड बांधणार नाही. काव्या म्हणते त्यात काय एवढं, बांधून तर मोकळं व्हायचं आहे. लगेच पार्थ म्हणतो तुमच्यासारखं नाही आहे माझं, चटकन मनात आला आणि पटकन करून टाकलं. काव्या म्हणते मला सतत सतत अशा टोमणे नका मारत जाऊ, तुम्हाला नक्की कोणत्या गोष्टी आवडतात कोणत्या नाही मला काही समजत नाही.